कुरुक्षेत्राच्या रणभूमीत ५ तरुण योद्धे आपल्या रथांवर स्वार होते. ते म्हणजे ५ पांडवांचे द्रौपदीपासून झालेले ५ मुलं. ते काही साधे योद्धे नव्हते. कौरवांच्या बऱ्याच ताकदवर सैन्यांना त्यांनी हाणून पाडले होते. त्यांचे नाव काही वेळातच तुमच्यासमोर येईल. त्यांना उपपांडवसुद्धा म्हटले जाते. महायुद्ध सुरू झाले आणि उपपांडवांनी आपली जागा पांडव सैन्यात घेतली. पहिल्याच दिवशी जेव्हा रणशिंग फुंकले गेले आणि कौरव पांडव एकमेकांसमोर उभे राहिले, तेव्हा उपपांडवांच्या हृदयात भीती नव्हती, तर फक्त युद्धाची उत्कंठा आणि आपल्या कौशल्याची कसोटी लागण्याची उत्सुकता होती. त्यांना लहानपणापासूनच उत्तम शिक्षण मिळाले होते. त्यांच्या अंगी त्यांचे पितृत्वाचे गुण होते, पण त्यासोबतच त्यांनी स्वतःच्या शैलीत आपले युद्धकौशल्य विकसित केले होते. धनुर्धर अर्जुनाने त्यांना धनुर्विद्या शिकवली होती, पण केवळ बाण सोडण्याची कला नव्हती, तर योग्य वेळी योग्य ठिकाणी वार करण्याची समजसुद्धा दिली होती. गदाधारी भीमाने त्यांना गदा आणि कुस्तीत निपुण केले होते, पण केवळ ताकदीवर नव्हे, तर युद्धातील रणनीती वापरून मोठ्या शत्रूंना हरवण्याचे तंत्र शिकवले होते. नकुलने तलवारबाजीची बारकावे समजावून सांगितली होती. युधिष्ठिराने त्यांना संयम शिकवला, तर सहदेवाने त्यांना घोडेस्वारी आणि अचूक मार्गदर्शनाची कला शिकवली. युधिष्ठिराचा पुत्र प्रतिविंध्य हा आपल्या वडिलांप्रमाणे संयमी, शांत पण अत्यंत प्रभावी योद्धा होता. त्याला कुठल्याही परिस्थितीत भडकायची सवय नव्हती. तो नेहमी विचारपूर्वक रणनीती आखून लढत असे. चौथ्या दिवशी जेव्हा कुरु सैन्याने पांडव सैन्याला घेरले होते, तेव्हा त्याने आपल्या सैन्यासोबत शत्रूच्या तळावर जोरदार हल्ला केला. त्याचा सामना शकुनीचा पुत्र उलुकाशी झाला. उलुका अत्यंत चतुर आणि कपटी योद्धा होता. त्याने अनेकदा आपल्या धोरणांनी पांडव सेनेला अडचणीत आणले होते. पण प्रतिविंध्यने शांतपणे त्याच्यावर बाणांचा वर्षाव केला. त्याने युद्धाच्या मैदानाचा अभ्यास करून उलुकाच्या हालचालींना ओळखून आपले प्रत्युत्तर तयार ठेवले. अखेरीस योग्य संधी पाहून त्याने आपल्या बाणाने उलुकाच्या रथाचे चाक उडवले आणि एक घातक वार करून त्याला जमिनीवर पडायला भाग पाडले. मित्रांनो, महाभारत किंवा रामायणच्या कोणत्या पात्राबद्दल तुम्हाला ऐकायला आवडेल ते व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच आम्ही त्या पात्राबद्दल नवीन व्हिडिओ बनवू.
भीमाचा पुत्र श्रुतसोम हा भीमासारखाच ताकदवान होता. त्याचे शरीरसुद्धा वडिलांप्रमाणेच उंच आणि मजबूत होते. त्याने गदायुद्ध कलेत जबरदस्त निपुणता मिळवली होती. जेव्हा तो रणांगणात उतरत असे, तेव्हा त्याच्या गदेच्या फटक्याने समोरचे शत्रू जमिनीवर कोसळत असे. सातव्या दिवशी त्याचा सामना दुशासनाच्या पुत्राशी झाला. ही लढाई वैयक्तिक सुडाची होती. सुतसोमच्या रक्तात मातेबद्दलचा अभिमान होता. त्याने आपल्या मातेची झालेली अपमानकारक घटना अनेकदा ऐकली होती आणि ती त्याच्या मनात जळत होती. जेव्हा दुशासन पुत्र त्याच्यासमोर आला, तेव्हा सुतसोमने आपल्या गदेने जोरदार हल्ला चढवला. त्यांचे गदेचे वार इतके जोरात होते की जमिनीवर पडलेल्या सैनिकांनाही त्या लढाईची तीव्रता जाणवत होती. दोघेही एकमेकांना पराभूत करण्यासाठी जीव तोडून लढत होते. पण अखेरीस सुतसोमने एका जोरदार फटक्यात दुशासनाच्या पुत्राला खाली कोसळवले आणि आपल्या मातेला न्याय मिळवून दिला. पुढे अर्जुनाचा पुत्र श्रुतकर्मा हा एक उत्तम धनुर्धर होता. त्याच्या बाणांचा वेग आणि अचूकता पाहून अनेकांना त्याच्या पित्याची आठवण येत होती. 10व्या दिवशी जेव्हा भीष्म रणांगणात अदम्यपणे उभे होते, तेव्हा अर्जुनाला त्याचा सामना करावा लागत होता. पण अर्जुनावर हल्ला करणाऱ्या शेकडो कौरव सैनिक होते. त्याचवेळी श्रुतकर्मा आपल्या पित्यासोबत उभा राहिला आणि त्याने आपल्या बाणांचा वर्षाव सुरू केला. तो एकामागोमाग एक बाण सोडत होता, इतक्या वेगाने की कौरव सैनिकांना त्याला पाहायलासुद्धा वेळ मिळत नव्हता. त्याने खास करून दुर्योधनाचा भाऊ दुर्मुख याच्यावर हल्ला केला. दुर्मुख हा एक अनुभवी योद्धा होता, पण श्रुतकर्माच्या कौशल्यापुढे तो टिकू शकला नाही आणि अखेरीस रणांगण सोडून पळून गेला. नकुलाचा पुत्र सात्निक हा तलवारबाजीत निपुण होता. त्याच्या हातात तलवार आली की तो वाऱ्याच्या वेगाने हालचाल करत असे. 12व्या दिवशी जेव्हा कौरव सैन्याने पांडवांच्या घोडदळावर हल्ला केला, तेव्हा सात्निकने आपल्या तलवारीने त्या शत्रूंचा प्रतिकार केला. त्याने एकामागोमाग एक सैनिकांना पराजित केले. शल्याचा पुत्र रुक्मरथसोबत त्याचा अत्यंत भीषण द्वंद्वयुद्ध झाले. दोघेही प्रवीण योद्धे होते आणि युद्धभूमीवर उपस्थित सर्व सैनिक त्यांचे युद्ध पाहण्यासाठी थबकले होते. सात्निकाच्या वेगाने रुक्मरथ अडचणीत आला. शेवटी एका अचूक वाऱ्याने सात्निकने त्याला खाली पाडले आणि युद्ध संपवले.
सहदेवाचा पुत्र श्रुतसेन हा घोडेस्वारीत निपुण होता. त्याच्या वेगवान हालचालींमुळे त्याला रणांगणात पकडणे अवघड होते. 14व्या दिवशी जेव्हा अर्जुन जयद्रथाचा वध करण्यासाठी वेगाने निघाला, तेव्हा कौरव सैनिकांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला. पण अर्जुनाच्या पुढे श्रुतसेन गेला आणि त्याने कौरव सैनिकांना रोखले. तो आपल्या घोड्यावरून वाऱ्यासारखा वेगवान हालचाली करत होता. कधी उजवीकडे, कधी डावीकडे, कधी समोर तर कधी मागे. त्याच्या चपळ हालचालींमुळे कौरव सैनिक गोंधळले आणि त्यांच्या बाणांनी त्याला गाठणे कठीण झाले. त्याने शत्रूंची रचना भेदून अर्जुनासाठी मोकळी वाट तयार केली आणि युद्धाच्या एका महत्त्वाच्या टप्प्यावर पांडवांचा विजय सुनिश्चित केला. 18 दिवसाचे कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर युद्ध संपले होते. पांडवांनी विजय मिळवला होता. पण हा विजय केवळ रणांगणात नव्हता. तो त्यांच्या मनाच्या वेदनेवर, त्यांच्या सहनशक्तीवर आणि त्यागावर सुद्धा मिळवलेला होता. दुर्योधनाचा पराभव झाल्यानंतरसुद्धा युद्धाची राख अजून विझलेली नव्हती. अनेकांच्या मनात सुडाचा वणवा अजूनही धगधगत होता. अशाच एका कौरवाच्या मनात त्या रात्री सूड जळत होता. तो म्हणजे अश्वत्थामा, ज्याचे पिता द्रोणाचार्य रणांगणात मृत्युमुखी पडले होते. पांडवांनी त्याला फसवले असं त्याला वाटत होतं. त्याला शांततेची नव्हे तर रक्ताची तहान लागली होती. तो 18 दिवस युद्ध संपल्यानंतर 19व्या रात्री आपले दोन सोबती कृपाचार्य आणि कृतवर्मासोबत पांडव छावणीच्या दिशेने निघाला. पण प्रत्यक्षात ही लढाई त्याने एकट्याने लढायची होती. पांडव छावणीमध्ये विजयाच्या थकव्याने सर्वजण निद्राधीन झाले होते. रणशिंग, गदा आणि तलवारींनी भरलेली ही छावणी आता शांततेच्या कुशीत विसावली होती. पण या शांततेत अश्वत्थामाची सावली दबक्या पावलांनी पुढे सरकत होती. त्याच्या मनात द्वेषाचा वणवा पेटलेला होता. युधिष्ठिराच्या छावणीत घुसणे त्याला अशक्य होते, म्हणून तो उपपांडवांच्या छावणीत शिरला. ते सगळे युद्धाच्या थकव्यामुळे रात्री झोपले होते. अश्वत्थामाने एक क्षणसुद्धा न दवडता तलवार उपसली. अश्वत्थामाने पहिले प्रतिविंध्य याच्यावर हल्ला केला. तो झोपेत असताना त्याच्या छातीवर तलवारीचा एक घाव घातला. रक्ताचा फवारा उडाला, पण प्रतिविंध्यला काही कळायच्या आत त्याचा प्राण निघून गेला. सुतसोम गाढ झोपेत असताना त्याच्या गळ्यावर तलवार फिरवली गेली. तो एका क्षणासाठी तडफडला, पण नशिबाने त्याला जागे होण्याची सुद्धा संधी दिली नाही.
पुढे श्रुतकर्मा आणि सात्निक जागे होऊ लागले, पण त्यांचा प्रतिकार व्यर्थ होता. अश्वत्थामाच्या क्रूरतेसमोर ते काहीही करू शकले नाही. शेवटचा श्रुतसेन, जो सर्वात तरुण आणि चपळ होता, त्याने वाचण्याचा खूप प्रयत्न केला. पण तो झोपेतून उठायच्या आत अश्वत्थामाच्या तलवारीने त्याच्यावर आघात केला. त्या अंधारात पाच निष्पाप वीर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. अश्वत्थामा थोडा वेळ त्यांच्या मृतदेहांकडे पाहत उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावर कोणताही पश्चाताप नव्हता. त्याला वाटलं की त्याने पांडवांवर सूड उगवला आहे. पण तो हे विसरला होता, त्याने त्या मुलांवर हल्ला केला जे त्याच्या वडिलांसारखे गुरूंच्या शिकवणीवर मोठे झाले होते. पहाटेच्या पहिल्या प्रकाशात जेव्हा द्रौपदी आपल्या पुत्रांना पाहण्यासाठी तंबूत गेली, तेव्हा तिला समोर दिसलेले दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिचे हृदय थरथरू लागले. समोर तिची पाचही मुलं रक्ताच्या तलावात पडलेली होती. एका क्षणासाठी ती काहीही बोलू शकली नाही. मग अचानक तिच्या मुखातून एक प्रचंड आक्रोश उमटला. तो इतका वेदनादायक होता की आकाशसुद्धा हलले. छावणीतली सगळी मंडळी जागी झाली. युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव आणि भगवान श्रीकृष्ण धावत तिच्या दिशेने आले. युधिष्ठिरने त्या भीषण दृश्याकडे पाहिले. त्याच्या डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते. अर्जुनाच्या मनात दुःख, भीती आणि क्रोध यांचा वणवा पेटला. भीमाने आपल्या हाताने जमिनीत जोरात आघात केला. संपूर्ण छावणी शोकमग्न झाली. द्रौपदी त्या मृतदेहांना कवटाळून बसली होती. तिचे हृदय आता सूडासाठी धगधगत होते. तिने अर्जुनाकडे पाहिले आणि फक्त एवढेच म्हटली, माझ्या पाच पुत्रांचा वध करणाऱ्याला धरून आणा आणि त्याचा न्याय माझ्यासमोर घडवा. भगवान श्रीकृष्णाला हे माहीत होते, हे कृत्य कोणी केले, म्हणून त्यांनी अर्जुन आणि भीम याला अश्वत्थामाला शोधण्यासाठी पाठवले. अर्जुन आणि भीम अश्वत्थामाचा शोध घेण्यासाठी निघाले. अखेर त्यांनी त्याला पकडले आणि भगवान श्रीकृष्णासमोर आणले. भगवान श्रीकृष्णाने त्याच्याकडे पाहिले. अश्वत्थामा द्वेषाने फडफडत होता, पण आता त्याच्या चेहऱ्यावर भीतीसुद्धा होती. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, तू रणांगणात नव्हे तर झोपलेल्या योद्ध्यांवर हल्ला केला आहेस. ही तुझी शौर्यगाथा आहे का? अश्वत्थामा यावर काहीही बोलू शकत नव्हता. तो एकदम मूक होता. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने अश्वत्थामाला शाप दिला, तू अमर तर राहशील, पण तुझ्या शरीराला कोणताही ठावठिकाणा मिळणार नाही. तू अनंतकाळ फिरशील, पापाची फळं भोगशील. तुझ्या कपटी कृत्यामुळे तू मानवांमध्ये राहशील, पण कुणीही तुला स्वीकारणार नाही." हे ऐकून अश्वत्थामाच्या चेहऱ्यावर भीती उमटली. त्याचा देह थरथर कापू लागला. भगवान श्रीकृष्णाने त्याच्या मस्तकावरून दिव्यमणी काढून घेतला. त्याचवेळी त्याचं तेज हरवले. त्याच्या डोळ्यात आता पश्चाताप नव्हता, फक्त शापाची जाणीव होती. तो जंगलात निघून गेला आणि आयुष्यभर एकटा वनवन भटकत राहिला. त्या दिवशी पांडवांनी युद्ध जिंकलं होतं, पण त्यांनी आपल्या 5 वीर पुत्रांना हरवलंसुद्धा होतं. द्रौपदीच्या डोळ्यातील अश्रू अजूनही कोरडे झाले नव्हते. तिने भगवान श्रीकृष्णाकडे पाहिले आणि विचारले, हे सगळं टाळता आलं असतं का? त्यावर भगवान श्रीकृष्ण शांत राहिले. त्यांनी उत्तर दिलं नाही. कदाचित या क्षणाला कोणतंही उत्तर नव्हतं. मित्रांनो, महाभारत किंवा रामायणच्या कोणत्या पात्राबद्दल तुम्हाला ऐकायला आवडेल ते व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.